नमस्कार, तर चला तर आज आपण बनवूया वांग्याची चटणी. वांग्याची चटणी बनवण्यासाठी मी हे एक वांग घेतलंय आणि कांदा घेतलाय, टॅमॅटो घेतलाय, लसूण घेतली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलाय आणि कढीपत्ता घेतलाय. आता आपण जे हे वांग घेतलंय त्याला आपण असं तेल लावून घेऊया. असं तेल लावल्याच्या नंतर सुरीने थोडेसे असे त्याला टोचन मारून घ्यायचे, म्हणजे जेव्हा आपण त्याला भाजतो ती जाळ थोडीशी आतमध्ये जाते आणि ते भाजण्यासाठी लवकर मदत होते. हे बघा, या पद्धतीने असे टोचन मारून घ्यायचे. आता झालं. आता आपण ह्या वांग्याला भाजून घेऊया. हे बघा, वांग आपलं छानपैकी शिजलेलं आहे. एक अशी सुरी घ्यायची, अशी टाकून बघायची, ती जर का डायरेक्ट गेली तर समजायचं वांग आपलं छानपैकी भाजलेलं आहे. आता ते आपण काढून घेऊया आणि एका अशा पातेल्यात म्हणा किंवा एका डिशमध्ये तुम्ही असं ठेवून घ्यायचं, वरती झाकण ठेवून त्याला 5-10 मिनिटं थंड होऊन द्यायचं, जेणेकरून त्याच्या ज्या साला असतात वांग्याच्या त्या लगेच निघायला मदत होते. हे बघा, वांग आपलं थंड झालेलं आहे. आता आपण ह्या वांग्याची वरची साल आहे ती अशी काढून घेऊया. झाकून ठेवल्यामुळे वांग्याची साल कशी सहज निघते. हे बघा, ह्या वांग्याला असं आता असं मधी कट करून घ्यायचं, जेणेकरून वांग्यामध्ये कीड बीड असण्याची शक्यता असते. हे बघा, वांग हलकं घेतल्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात बी नाहीये.
हे बघा, असं छानपैकी त्याला चुरून घ्यायचं असं पूर्णपणे. आता आपलं तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता तेलात पहिली जाणार मोहरी, नंतर जिरं, नंतर ही ठेचून घेतलेली लसूण, नंतर हिरवी मिरची, थोडंसं हिंग, कढीपत्ता. आता हा कांदा, तर कांदा छानपैकी ह्या फोडणीमध्ये फ्राय करून घेऊया. आपला कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यात टोमॅटो टाकून फ्राय करून घेऊया. कांदा टोमॅटो छानपैकी फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यात टाकून घेऊया हळद, मसाला. आता या कांदा टोमॅटोमध्ये मसाले छानपैकी फ्राय करून झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया हे वांग भाजलेलं. आता वांग पण ह्याच्यामध्ये छानपैकी असं फ्राय करूया 2 मिनिटासाठी. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया. हे बघा, आपली वांग्याची चटणी रेडी झालेली आहे. आता छानपैकी अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून आपण एकदा हलवून घेऊया. अशा प्रकारे आपली वांग्याची चटणी रेडी झालेली आहे. ही वांग्याची चटणी तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. खूपच छान अशी लागते. तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा.